श्री स्वामी चरित्र सारांमृत अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. निर्मिली सुंदर देव मंदिरे, चौक बैठका नाना प्रकारे, कळस ठेवल्यावरी सारे पूर्ण झाले म्हणती त्या. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्याय पर्यंत. करोनी माझे मुख निमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसाध्याय एकविसावा कृपा करोनी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा, भक्तजनांकारणे संपवावा अवतार आता. ऐसे मना माझी येता, जड देह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर तो बहुधान्य, मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्रा ते भेदोन ब्रह्मरंध्रा छेदून, आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधुनी ते धवा. जवळ होते सेवेकरी, त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करीती नाना परी, तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करोनी आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्र जसा. असो स्वामींच्या अनंत लीला, जना सन्मार्ग दाविला, उद्धरिले जडमुंडाला, तो महिमा कोण वर्णी. कोकणांत समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, <coughs> पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्त पावन ज्ञातीत, उपनाम असे थोरात. बळवंत पार्वती सूत नाम माझे विष्णू असे. तेथेची बाळपण गेले, आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ, नाम ज्यांचे शंकर शेठ. त्यांसी स्नेह झाला निकट, आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामी चरणी भक्ती, भावार्थे पूजन करीती. धीमसा उपजवी चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले, मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. शब्द सोपे व्यवहारिक भाषा, प्रत्येक अध्याय लहानसा. आबाल वृद्धा समजे असा लघु ग्रंथ रचिला हा. प्रथमाध्यायी मंगलाचरण, कार्यसिद्ध्यर्थ देवस्ता देवतास्तवन. आधार स्वामी चरित्रास कोण, हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनांतुनी आले, स्वामी रूपी प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनांना भक अक्कलकोटी प्रवेश केला, <coughs> तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्याय निश्चये. स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्त सकल चौथ्याध्यायी माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने नावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यांसी पाचव्यांत ते कथा. यशवंतराव सरदार, त्यासी दाविला चमत्कार, तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त, त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत, त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षिताचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा, बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्ती मार्गे निरूपण संकलित केले वर्णन, तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसाप्पा तेली सद्भक्त, तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ, कैसे झाले स्वामी भक्त, सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू, त्यासी लागला भजन छंदू, जो दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त ज्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणविसाव्यात सारांश रूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन, त्यासी आले भाग्य पूर्ण, तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदिले, पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास, गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोणी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिधला यावर, जो भावे वाचिल हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरोनी अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो, वृथाभिमान तो नसो, सर्व विद्या सारग वसो, भक्तश्रेष्ठा लागोनी.
ज्या कारणे ग्रंथ रचिला, जिही प्रसिद्धीस आणिला, त्यांसी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंद, परी भावे घेतला छंद, कृपाळू तू सच्चिदानंद, पूर्ण केला दयाळुवा. दोन्ही कर जोडोणी आता हेची विनवणी, ग्रंथ संरक्षाला संरक्षका लागोनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती, त्यास करू एक विनंती, मी केवळ हीनमती कवित्व करू नेनेची. परी माझी ही आर्ष उत्तरे, वाचावी ऐकावी आदरे, उबग न मानावा चतुरे, स्वामी चरित्र म्हणोनी. जय जयाजी परमानंदा, वैकुंठवासी श्री गोविंदा, भक्त तारका आनंद कंदा, अनामातीता अभेदा, आदिमर्दना सर्वेशा, विश्वंभरा अविनाशा, पुराण पुरुषा अनंतवेशा, भवपाशा सोडवी. जय जयाजी कमलासना, कमलावरा कमलनयना, विधिताता कमलवदना, हृदय कमली वसावे. मत्स्य कूर्म वराह जाण, नरसिंह आणि वामन, परशुराम दशरथ नंदन, कृष्ण बौद्ध कलंकी तू. स्वामी चरित्र सुंदर उद्यान, त्यातील कुसुमे वेचून, सुंदर माळा करोण, आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तात्काळ, घालोणी चरणी ठेविला भाळ, सदोदित याचा प्रतिपाळ, करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, सदा परिसोत भाविक भक्त, एकविंशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत समाप्त.